आमदार मोनिकाताई
आता मुलाखत घेतात. रॅली इथं आलेले आहे आंबेडकर पुतळ्याजवळ.
बाबासाहेब आंबेडकर.
हे उमेदवाराची रॅली आहे. तुम्ही एक मुलाखत देता का? कोण आहे तुमचं इथं? या इकडं, या या इकडे या, या, पुतळ्याजवळ या.
थांबा ना, सुरू केलंय का? थांबा. काय आहे तुम्हाला? मी महेश फलके, भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष. आज आमचे वार्ड क्रमांक 5चे उमेदवार राहुल भैया सावंत आणि आमच्या जयश्री वहिनी मालुसरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही केलेला आहे. आणि आमदार मोनिकाताई राजळे यांच्या या नेतृत्वाखाली शेवगाव शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वच्या सर्व 24 नगरसेवक व एक नगराध्यक्ष उमेदवाराचा पॅनल घेऊन आम्ही चाललेलो आहोत. आणि भविष्यात आम्ही भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर शेवगावच्या सर्व मूलभूत प्रश्नावर काम करणार आहोत. आज ऑलरेडी जो शेवगावचा गंभीर प्रश्न आहे पाण्याचा, तर आमदार मोनिकाताई राजळे यांच्या प्रयत्नातून 95 कोटी रुपये किमतीची पाणी योजना एक काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याचं काम जवळजवळ 50 ते 60% पूर्ण झालेलं आहे आणि येत्या 8 महिन्यात ते 12 महिन्याच्या काळात शेवगावचा पाणी प्रश्न नक्की सुटेल हा आम्हा सर्वांना आत्मविश्वास आहे. त्यामुळं अनेक प्रश्नावर इथून पुढं आम्ही त्या अडचणी सुधारण्यासाठी काम करणार आहोत. तरी शेवगावच्या सर्व मतदार बंधूंनी, मायबाप जनतेने आमच्या 24 उमेदवार व 25वे आमचे नगराध्यक्ष उमेदवारासाठी मतदान करावं असं मी सर्वांना हात जोडून विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवाराची ही रॅली निघलेली आहे. आंबेडकर पुतळ्यापासून आंबेडकर, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन करून ही रॅली पुन्हा निघलेली आहे आणि आजपासून त्यांनी प्रारंभ केला आहे. नमस्कार. हे आमचे मित्र नितीन भाऊ मगर पैलवान.